मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आजचा लाईव्ह कांदा बाजारभाव, महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ याच्यामध्ये पुणे असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, लासलगाव असेल, बीड असेल, या ठिकाणच्या महत्त्वाच्या कांदा बाजारपेठ. आजच्या मितीला महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे, निर्यात दरीवरून जे काही वाद चालू आहे, कांद्याचे निर्यात शुल्क जे रद्द केलेले होते याच्यामध्ये परत एकदा बदल झालेला आहे. परिणाम महाराष्ट्रात आज सर्व ठिकाणी कांदा दर हे घसरलेले आहे. बघूया महाराष्ट्रातील कांदा दर. लासलगाव 1200 ते 3200 रुपये, 20,000 क्विंटल आवक. लासलगाव निफाड 1200 ते 3200 रुपये, लासलगाव विंचूर 1500 ते 3100, जळगाव 600 ते 2800 रुपये, 1500 क्विंटल आवक. मालेगाव 13,000 क्विंटल आवक, 500 ते 2900 रुपये. नागपूर 1400 ते 3000, 1800 क्विंटल आवक. सिन्नर 2700 क्विंटल आवक, 1000 ते 3100 रुपये. सविस्तर बाजारभाव बघूया. देवळा या ठिकाणी आज 2070 क्विंटल आवक आलेली आहे. 650 प्रति क्विंटल ते 2800 रुपये प्रति क्विंटल, 2500 रुपये सर्वसाधारण दर आज देवळा कांदा मार्केट या ठिकाणी भेटलेला आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे मनमाड कांदा मार्केट. मनमाड कांदा मार्केटमध्ये 5000 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 2700 रुपये कांद्याला दर मिळालेला आहे. सरासरी दर मिळालेला आहे 2200 रुपये. कांदा दरामध्ये मोठी घसरण आजच्या दिवसामध्ये महाराष्ट्रात झालेली आहे. राहता कांदा मार्केटमध्ये 1678 क्विंटल आवक आलेली आहे. 400 रुपये सर्वात कमी दर, 3200 रुपये सर्वाधिक दर, तर 2400 रुपये सरासरी दर राहता कांदा मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. सातारा कांदा मार्केटचा विचार जर केला, 120 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, 3200 रुपये सर्वात जास्त दर, 2100 रुपये सरासरी कांदा भाव आज मिळालेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कांदा मार्केट 590 क्विंटल आवक आलेली आहे. 1400 रुपये सर्वात कमी कांदा दर, 3400 रुपये सर्वाधिक कांदा दर, 2400 रुपये सर्वसाधारण कांदा बाजारभाव मिळालेला आहे. अकोला महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव 305 क्विंटल आवक आलेली आहे. 2500 रुपये सर्वात कमी दर, 4000 रुपये प्रति क्विंटल सर्वाधिक दर, तर 3000 रुपये सरासरी दर. अकोला कांदा मार्केट म्हणजे विदर्भामध्ये आज कांद्याला चांगला बाजारभाव मिळालेला आहे. नाशिक कांदा मार्केटचा विचार जर केला तर नाशिक कांदा मार्केटमध्ये आजची आवक जी आलेली आहे 1200 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3200 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 2600 रुपये सरासरी कांदा बाजारभाव. नाशिकमध्ये एकूण आवक आलेली आहे 1856 क्विंटल. यानंतर सोलापूर कांदा मार्केट, सोलापूर कांदा मार्केटचे अपडेट असे आहे बघा. आजच्या मितीला सोलापूरचा कांदा मार्केट हा रिव्हर्स झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. मग तो किती रिव्हर्स झाला आहे? 25,000 क्विंटल आवक आलेली आहे. 300 ते 3800 रुपये बाजारभाव सर्वाधिक आहे, तर 2000 रुपये सर्वसाधारण बाजारभाव आहे. कालच्या मितीला 4100 हा सोलापूरचा सर्वात टॉप महाराष्ट्रामध्ये बाजारभाव होता. परंतु आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये अकोला ही मार्केट सर्वात टॉप आहे. लासलगाव विंचूरचा विचार जर केला 7995 क्विंटल आवक आले. 1500 ते 3100 रुपये, 2700 रुपये सरासरी बाजारभाव लासलगावमध्ये मिळालेला आहे. यानंतर महत्त्वाचं कांदा मार्केट आपल्याला बघायचं आहे मुंबई वाशी नवी मुंबई कांदा मार्केट 17,524 क्विंटल आवक आलेली आहे. 1300 ते 3400 रुपये बाजारभाव सर्वाधिक टॉप, तर 2350 रुपये सर्वसाधारण दरात दर आज मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी मिळालेला आहे. यानंतर महाराष्ट्रातील जे सर्वात प्रसिद्ध असं कांदा मार्केट आहे ते आहे गुलटेकडी कांदा मार्केट. इथे आज मोठा बदल झालेला आहे. आवक जरी घटली असली तरी बाजारभाव या ठिकाणी आज स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूण आवक किती आलेली आहे बघा, 13,412 क्विंटल. सरासरी दर जे आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर जे आहे 1600 रुपये, तर सर्वात जास्त दर जे आहे 3200 रुपये, 16 ते 32 रुपये आज आपल्याला पुणे या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळतो. कराड मार्केटचा विचार जर केला, कराडमध्ये 99 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये सर्वात कमी दर, तर सर्वाधिक दर 3500 रुपये आपल्याला कराड कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळतात. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टॉपचे कांदा बाजारभाव. यानंतर सरासरी कांदा बाजारभाव आपण बघूया. 23-24 रुपये सरासरी बाजारभाव आहे. 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव कराड या ठिकाणी, तर सरासरी दर छत्रपती संभाजीनगर 24, देवळा 25, कळवण 20, कामठी 25, कराड 35, खेड 28, मनमाड 22, पिंपळगाव 25, पुणे 18.5, सांगली 21, सातारा 21, वाशी 22.5. सरासरी बाजारभाव आज 23.4 रुपये. मनमाड कांदा मार्केट सर्वाधिक दर 2700 रुपये. कामठी कांदा मार्केट 2500 ते 3000 रुपये बाजारभाव. कोल्हापूर कांदा मार्केट 3100 3200 रुपये आज सरासरी दर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने बघायला मिळेल ना. सांगली 3100 रुपये महाराष्ट्रातील आजचा कांदा मार्केट. त्याचबरोबर जे काही लाईव्ह कांदा मार्केट आहे, त्याचबरोबर जे काही आवक आहे, या सर्वाची डिटेल्स माहिती घेण्यासाठी आमच्या किसान मित्र या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन कांदा मार्केटचे latest update, live market today, live बाजारभाव, आजचा बाजारभाव, त्याचबरोबर दरवाढ व किती मार्केटमध्ये किती आवक आली आहे याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये सांगितलं होतं बघा की कांदा मार्केट 40ला क्रॉस करेल. त्यानुसार काल कांदा मार्केट 40ला क्रॉस केला आहे, परंतु 2 ते 3 दिवस बाजार हा व्यवस्थित राहणार नाही. कारण का बघा, सध्या मार्केटमध्ये थोडासा चढ उतार आहे. कारण का काही ठिकाणी आवक अचानक वाढते आहे, काही ठिकाणी आवक घटते आहे. परिणामी कांदा हा बाजारभाव स्थिर राहणार नाही.
24.5, 2500, 2500 रुपये.
24.25, 24.25, 2450 रुपये, 2300 रुपये, सव्वा तीन, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15.
परंतु नंतर कांदा मार्केट हे स्थिर होणार आहे व कांदा मार्केट 50, 55, 60 रुपयापर्यंत पुढच्या महिन्यामध्ये जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का लाल कांदा हा कमी होणार आहे व उन्हाळा कांद्याला सुरुवात होणार आहे. जेव्हा उन्हाळा कांदा सुरुवात होईल, उन्हाळा कांदा हा एक्सपोर्टसाठी भरपूर प्रमाणात स्टॉक केला जातो, परंतु लाल कांदा स्टॉक केला नाही जात. परिणामी कांदा मार्केटमध्ये अपडेट होणार आहे.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये बेटा. 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5, जाने के 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 9.5, जाने के 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोक मंडपी, 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मंडप. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5, हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5.
मार्केटचे लेटेस्ट बाजारभाव त्याचबरोबर नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आमच्या किसान मित्रा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व जास्तीत जास्त माहिती लवकरात लवकर बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.